सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील वाटंबरी येथे ते रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर एस टी बस व कारची समोरासमोर धडक झाल्याने घडलेल्या भीषण अपघातात कारमधील दोन तरुणांचा मृत्यू झालाय.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
समजलेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक एकवीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला असून राहुल बाळासाहेब आयवळे वय वर्ष एकतीस राहणार अष्टा तालुका आटपाडी व संदेश लक्ष्मीकांत हेगडे वय वर्ष अठ्ठावीस राहणार बनपुरी तालुका आटपाडी असे अपघातातील मृतांची नावे आहेत. या दोन युवकांचा जागीच मृत्यू झालाय. एस टी बसच्या चालकालाही गंभीर दुखापत झाली असून बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. Tuljapur Kolhapur S T M H वीस बी एल बेचाळीस सव्वीस बसला समोरून भरधाव वेगाने जाणाऱ्या कार एम एच दहा डी व्ही ऐंशी नव्याण्णव ने डिव्हायडर तोडून विरुद्ध बाजूने धडक दिली. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झालाय. कार चालकाचे वेगावरील नियंत्रण सुटल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.